तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की सध्या म्हाडाच्या मुंबई मंडळाची जवळजवळ दोन हजार तीस घरांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि अवघे काही दिवस शिल्लक आहेत मित्रांनो यासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी. पण परंतु एक प्रश्न आपल्याला वारंवार सातत्याने विचारला जातोय आणि तो म्हणजे एक व्यक्ती किती ठिकाणी अर्ज करू शकतो? हा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून विचारला जातोय आणि सातत्याने आपण त्याच्यावरती जे काही अपडेट आहे ते आपण पाहत असतो. पण आज आपण जे काही डाऊट आहे तुमच्या मनात की एक व्यक्ती किती ठिकाणी अर्ज करू शकतो, हा संपूर्ण डाऊट, संपूर्ण शंका आज आम्ही क्लिअर करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, सध्या मागील काही दिवसापासून म्हणजे मागील दोन चार दिवसापासून आपण जास्त अपडेट देऊ शकलो नाही काही कारणास्तव, तब्येतीच्या कारणामुळं. परंतु जे काही अपडेट आहे ते लवकरात लवकर देणं तितकंच महत्त्वाचं आहे, कारण आता डेट जवळ आलेली आहे आणि अनेकांच्या कमेंट्स आपल्याकडे येत आहेत. आता एक व्यक्ती किती ठिकाणी अर्ज करू शकतो हा जर प्रश्न विचारला मित्रांनो, तर संपूर्ण जाहिरातीमध्ये एकूण जे काही राखीव प्रवर्ग आहेत, राखीव म्हणजे सामाजिक प्रवर्ग आणि विशेष प्रवर्ग, असे एकूण पंधरा प्रवर्ग आहेत. आणि जर एखादा व्यक्ती चार प्रवर्गासाठी एलिजिबल असेल तर तो एका संकेतांकामध्ये चार फॉर्म भरू शकतो. सपोज एखादा व्यक्ती जर एस टी कॅटेगरीमध्ये आहे किंवा एस सी कॅटेगरीमध्ये आहे पण तो हँडिकॅपसुद्धा आहे, तर ती व्यक्ती S T S C category आणि हँडिकॅप कॅटेगरीमध्ये सुद्धा भरू शकतो. त्याशिवाय तो जनरल पब्लिकमध्ये सुद्धा भरू शकतो. तिथेच एखादी व्यक्ती एस सी पण आहे, हँडिकॅप पण आहे, पत्रकार पण आहे, कलाकार पण आहे, असे चारही वर्गासाठी पात्र असेल तर ती व्यक्ती चारही वर्गाव्यतिरिक्त जनरल पब्लिकसाठी अर्ज करू शकते. म्हणजे मी तुम्हाला कम्प्युटर स्क्रीनवर घेऊन जातो आणि दाखवतो नेमका कोणते कोणते प्रवर्ग आहेत आणि नेमका कोणत्या कोणत्या प्रवर्गासाठी एक व्यक्ती कोणत्या कोणत्या ठिकाणी अर्ज करू शकते. इथे तुम्ही पाहू शकता एकशे एकतीस जे काही स्कीम कोड संकेतांक आहेत, तुम्ही ज्या ज्या संकेतांकासाठी इलिजिबल आहात प्रत्येक संकेतांकामध्ये तुम्ही समजा तुम्ही एका संकेतांकामध्ये तीन ठिकाणी इलिजिबल आहात किंवा दोन ठिकाणी इलिजिबल आहात आणि असे जर टोटल वीस संकेतांक असतील तर तुम्ही त्या ठिकाणी वीस संकेतांकासाठी दोन दोन फॉर्म जरी म्हटले तरी चाळीस फॉर्म तुम्ही भरू शकता. म्हणजे एक व्यक्ती चाळीस, पन्नास, साठ, सत्तर असे जसे घरांची उपलब्धता आहे तशा प्रकारे ते फॉर्म भरू शकतात. आता मी तुम्हाला कम्प्युटर स्क्रीनवर घेऊन जातो आणि दाखवतो, सांगतो नेमका हे लॉजिक कसं आहे ते.
आता या ठिकाणी पहा मित्रांनो, थोडक्यात समजून घेऊया नेमका आपण कोणत्या कोणत्या ठिकाणी अर्ज करू शकतो ते. इथे तुम्ही पाहिजे जे काही तुम्ही फक्त मी उदाहरणासाठी सांगत आहे, तर समजा तुम्ही एल आय जी उत्पन्न गटामध्ये आहात, अल्प उत्पन्न गटामध्ये आहात किंवा अत्यल्पमध्ये आहात, तुम्ही फक्त अल्पला एलिजिबल आहात, तर इथे तुम्ही बघा एकूण पंधरा वेगवेगळ्या कॅटेगरीज देण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये S C, S T, N T, D T, पत्रकार, स्वातंत्र्य सैनिक, अंध व अपंग अर्थातच दिव्यांग व्यक्ती, संरक्षण दलातील कर्मचारी जे डिफेन्स फॅमिलीज आपण म्हणतो, त्याच्यानंतर एक्स सर्व्हिसमॅन, माजी सैनिक, त्याच्यानंतर महाराष्ट्रातील विधानसभेचे सदस्य म्हणजे आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी, इथे म्हाडाचे employee, state government, central government, artist अर्थातच कलाकार आणि जनरल पब्लिक.
म्हणजे असे एकूण पंधरा प्रवर्ग या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेले आहेत. आता समजा एखादा व्यक्ती जर अल्प उत्पन्न गटासाठी इलिजिबल असेल, समजा सातशे चारशे चौऱ्याहत्तर, आणि समजा ती व्यक्ती एस सी प्रवर्गातील व्यक्ती आहे तर एस सी प्रवर्गासाठी ते अकरा जागा आहेत, पण त्याच्यासोबत ती हँडिकॅप सुद्धा आहे, तर इथे दोन जागा आहेत, तर हे दोनही ठिकाणी अर्ज करू शकते, किंबहुना ती जनरल पब्लिक साठी सुद्धा अर्ज करू शकते. तिथेच समजा एखादी व्यक्ती कलाकार आहे, एखादी व्यक्ती पत्रकार आहे आणि ती हँडिकॅप सुद्धा आहे, तर अशा तीनही ठिकाणी ती व्यक्ती अर्ज करू शकते. आता महत्वाचं काय, तर समजा ती जर एल I G साठी इलिजिबल असेल तर ज्या ज्या ठिकाणी एल I चे घरे आहेत, अल्प उत्पन्न गटाचे ज्या ज्या ठिकाणी घरे आहेत त्या प्रत्येक ठिकाणी ती त्या प्रत्येक संवर्गामधून किंवा प्रवर्गामधून अर्ज करू शकते जर ती पात्र असेल तर. जसं मी सांगितलं की हँडिकॅप, समजा तो हँडिकॅप व्यक्ती आहे, त्याच्याकडे युडी युडीआयडीचं सर्टिफिकेट आहे आणि ती कलाकार सुद्धा आहे, तर म्हणून ही युडीआयडी म्हणजे हँडिकॅप, कलाकार आणि जनरल पब्लिक असे तीनही प्रवर्गातून ती अर्ज करू शकते. दुसरी गोष्ट, जर ती अल्पमध्ये एलिजिबल असेल तर अल्पसाठी जेवढे काही संकेत क्रमांक दिलेले आहेत तिथे बघा एक दोन तीन चार पाच सहा सात, म्हणजे असे जर समजा वीस संकेत क्रमांक आहेत किंवा तीस, आपल्या मुंबईमध्ये तीस प्लस आहेत, तीसच्या वर संकेत क्रमांक आहेत समजा, तर समजा तीस संकेत क्रमांकासाठी त्यांनी जर फॉर्म भरले असतील तर ते सात संकेत क्रमांक आपण पाहिले, ती समजा सातचं जरी उदाहरण पकडलं तर सात आणि इकडे समजा ते पाच साठी एलिजिबल असतील तर सात पाच पस्तीस ठिकाणी ते अर्ज करू शकतात वेगवेगळ्या संकेतांकामध्ये आणि वेगवेगळ्या ठिकाणी. पण एवढा मित्रांनो तुम्हाला प्रत्येक अर्जामागे जे काही अनामत रक्कम ठरवलेली आहे ती अनामत रक्कम वेगळी वेगळी भरणं बंधनकारक आहे. आणि म्हणून जर तुम्ही समजा सामाजिक प्रवर्गात आहेत आणि विशेष प्रवर्गामध्ये आहेत तर आणि जनरल पब्लिक आहेत तिथे तुम्ही नक्कीच अर्ज करू शकता. म्हणून तुम्ही फक्त तुमच्याकडे ते त्या त्या योज योग्यतेचं सर्टिफिकेट किंवा प्रमाणपत्र असणं बंधनकारक आहे, तर तुम्हाला ते करता येणार आहे. तिथे दुसरी गोष्ट, पती पत्नी दोघं भरणार असतील तर पती आणि पत्नी दोघंही एका प्रवर्गामध्ये दोन अर्ज भरू शकतात. समजा एखादी व्यक्ती फ्रीडम फायटर आहे किंवा एखादी व्यक्ती फिजिक एखादी व्यक्ती एस सी प्रवर्गातून आहे, एस सी प्रवर्गामध्ये पती आणि पत्नी दोघंही या अकरा जागेसाठी अर्ज करू शकतात. किंबहुना जनरल पब्लिक वाले कोणी असेल, समजा ओपन प्रवर्गातील कोणी कॅन्डिडेट असेल तर तो पंचेचाळीस जागेसाठी किंवा पंचेचाळीस जागेसाठी पती आणि पत्नी दोघंही अर्ज करू शकतात. समजा दोघांना जर घर घर लागलं तर एकाला घर म्हाडाकडे परत करणं बंधनकारक आहे. म्हणून लक्षात घ्या, तुम्ही ज्या ज्या प्रवर्गासाठी इलिजिबल आहात वेगवेगळ्या, एकदा तुम्ही एस सी प्रवर्गात एक अर्ज भरला, समजा संकेत क्रमांक चारशे चौऱ्याहत्तर, एस सी प्रवर्गात एक अर्ज भरला तर पुन्हा तुम्हाला एस सी प्रवर्गात चारशे चौऱ्याहत्तर मध्ये पुन्हा अर्ज करता येणार नाही. किंवा तुम्ही जीपी साठी अर्ज भरलात एकदा तर पुन्हा जीपी मध्येच तुम्हाला अर्ज भरता येणार नाही. लक्षात घ्या, फक्त वेगवेगळ्या प्रवर्गात इलिजिबल असाल तरच तुम्ही भरू शकता. म्हणून अशी एखादी व्यक्ती मिनिमम पंचवीस तीस पन्नास साठ सत्तर फॉर्म भरू शकतो, त्याला कुठलंच लिमिटेशन नाहीये. मी सांगितलं की तुम्हाला प्रत्येक अर्जामागे वेगळी वेगळी अनामत रक्कम भरणं बंधनकारक आहे.
त्याच्यामध्ये सुद्धा अशी गोष्ट आहे मित्रांनो की एल I जीचे लोक हे एम I जीला सुद्धा इलिजिबल आहेत, म्हणून तुमचे चान्सेस खूप म्हणजे जास्तीत जास्त ठिकाणी तुम्ही अर्ज भरू शकता. म्हणजे मोर दॅन इनफ म्हटलं तरी हरकत नाही, कारण एल I जी साठी तुम्ही पात्र आहात, तुमचं उत्पन्न नऊ ते सहा ते नऊच्या मध्ये आहे, तर तुम्ही एल I जीचे तुम्ही पाहू शकता किती ठिकाणी एल I जीचे घर आहेत, या सगळ्या ठिकाणी तुम्ही त्या त्या प्रवर्गामध्ये अर्ज करू शकता. मी सांगतो त्या प्रवर्ग एकाच संकेतांकात एकाच प्रवर्गात दोन अर्ज करता येत नाहीत, पण एका संकेतांकात तुम्ही जर दोन प्रवर्गासाठी इलिजिबल असाल, वेगवेगळ्या प्रवर्गासाठी इलिजिबल असाल तर ते तुम्ही अर्ज करू शकता. ही बाब व्यवस्थित समजून घ्या.
हेच मित्रांनो, दुसरी गोष्ट महत्त्वाची आहे की समजा जर तुम्ही फक्त जनरल मध्ये असाल किंवा जनरल पब्लिक प्रवर्गामध्ये असाल, खुल्या प्रवर्गामध्ये असाल आणि समजा त्या व्यतिरिक्त तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही कलाकार आहात, तर तुम्ही खुल्या प्रवर्गाव्यतिरिक्त पत्रकार किंवा कला किंवा इतर जे काही तुमचे बाकीचे जे काही प्रवर्ग आहेत तिथे जर तुम्ही इलिजिबल असाल तिथे तुम्ही नक्कीच फॉर्म भरू शकता. त्याशिवाय जर तुम्ही जनरल पब्लिक प्रवर्गामध्ये असाल तर तुम्ही जनरल पब्लिक प्रवर्गातील प्रत्येक संकेतांकामध्ये जनरल पब्लिक प्रवर्गासाठी प्रत्येक संकेतांकामध्ये जिथे तो संकेत क्रमांक आहे जिथे तुम्ही इलिजिबल आहात प्रत्येक संकेतांकासाठी एक एक अर्ज करू शकता, म्हणजे सेपरेट सेपरेट अर्ज करू शकता. मग जेवढे संकेत क्रमांक असतील, समजा वीस संकेत क्रमांक आहेत तर वीसही ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता. समजा एल I जी साठी एम I जीला परमिशन आहे त्याच्यामुळे तुमचे फॉर्म हे डबल होऊ शकतात, किंबहुना जर समजा वीस संकेत असतील तुम्ही चाळीस अर्ज सुद्धा त्या ठिकाणी जनरल पब्लिक प्रवर्गामधून सादर करू शकता, त्याला कुठलीही अडचण येणार नाही. म्हणजे जर तुम्ही हँडिकॅप आहात, म्हणजे तुम्ही जनरल पब्लिक प्रवर्गामध्ये आहात पण त्याशिवाय तुम्ही हँडिकॅप सुद्धा आहात किंवा दिव्यांग व्यक्ती आहात, तर तुम्ही दोन्ही ठिकाणी भरू शकता. समजा तुम्ही जनरल पब्लिक आहात, कलाकार आहात, पत्रकार आहात, हँडिकॅप आहात तरी चारही ठिकाणी तुम्ही अर्ज सादर करू शकता.
तुम्ही पहा इकडे अल्प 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 मध्यम मध्यम, तुम्ही अल्पमध्ये असाल तर मध्यमसाठी सुद्धा तुम्ही इलिजिबल आहात. याचाच अर्थ काय तर तुम्ही पन्नास साठ सत्तर फॉर्म सहज या लॉटरीमध्ये भरू शकता.
तर एकंदरीत तुम्हाला समजलं असेल मित्रांनो की एक व्यक्ती अंदाजे किती ठिकाणी अर्ज करू शकतो. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.